काय ताई
काय नाही बरं आहे बाया तुझ्या नवऱ्यानं नेते दया इकडं दिसल इकडं डोंगर जायते बघ
देवाला चाललोय आपण खरसुंडीला सकाळपासून नको होय नको होय करताय तुम्ही का करायचं? देवा.
का करायचं तरी बी शेवटी पैसे दिले नाहीत हातात माझ्या अजून
अगं नाका ते ना देवदर्शन झालं आपलं सगळं तिथंच फिटलं म्हणायचं.
नाही नाही मला घ्यायचे तर येणार मी देवळात दिसेल ते चांगलं चांगलं घेऊन येणार आहे पैसे साडेतीन हजार उसल ग- करून घेणार
ब- देवळात काय घेण्याजोगं असतं काय? नारळ आहे तर पेड आहे तर की मग.
मूर्ती ही घ्यायच्या देवाच्या अचानक पैसे जाते ते की मूर्ती घ्यायची की देवात
आ? घेणार का मग?
देतोय पाचशे रुपये
पाचशे रुपये ते काय
पाचशे रुपये द्या.
मग बाद झाले
मग काय मग पाच झालं माझं मला साडेतीन हजार रुपये द्या
ती म्हण ती म्हणती या
डोंगर बिंगार फिरवून आणतो ताय.
ए तुमचं पैसे
हम्म.
तुला तुला असला धीर मिळायला नशीब लागतं पाय धुवून
राहू द्या आता बघलं ना.
आ तू आ तुम्हाला असली बावजाई मिळायला नशीब लागल आ.
पाणी पी माझ्या पायाचं हे हलकाट भाऊज
कोण हलकाट असा नाही तर कोण चांगला असा. मला काय नाही मला देवदर्शन मिळालं बाद झालं.
अ भाऊजी चक्कूची बाग चक्कूची बाग
मला काय सुद्धा नको का कुछ बघायचं.
लोक हानतील जाऊन चकू चकू करू नको
आकाशा चक्कूच नाही तर आता तर का
आणि
आता सध्या आलेलो आहे आपण बनपुरी गावात
बनपरी माग पाच किलोमीटर होती अहो वाचरवलं
को- कोण कोण आहे बनपुरी सांगा बरोबर चौकात आहे आता सध्या बनपुरीत बघा
हं.
हा
बनपुरीची पाटी बाबा. दिसली का? खरसुंडी इकडे बाळा म्हणतो या.
मला माहित आहे मी एकदा गेलती
एकदा का लय वेळा गेलती आय तू मी गाडीवर
मी एकदा का मस्त लयदा गेलती.
तू
जायचं
पाच पाच रविवार केलत का?
म्हणायसारखं कुण कुणीकडे जायचंय
पाच पौर्णिमा केलत हे का नाही हो?
हम्म, पाच रविवार
रविवार गेलत रविवार
हा.
पप्पा सारखं म्हणायचं कुणीकडे जायचं कुणीकडे जायचं मी म्हणायचं इकडे जायचं
होय.
हुशार आहे बाई तू
तो हुशार आहे पप्पा का हुशार आहे तुम्ही? हाय का नाही?
नाही
गावात शाळेत ते तिचे जेवण होतं ते तिला आज लावलंच नाही. नुसतं जेवणच होतं. कसलं जेवण? स्नेहभोजन होतं. तिच्या शाळेत.
आता मम्मी जवळ आले लगेच
जवळ आले काय?
हा
डोंगर आलं का आली म्हणायची काय खरसुंडी?
हम्म.
होय. तर बघा आज चाललोय आता आम्ही खरसुंडीला. कुलदैवत आहे आमचं गेलो नाही आता. ती त्यांना पण ती नाग आडवा आलता त्यामुळं अं, जायचं असं ठरलं. म्हणजे सकाळपासून जायचं जायचं देवाला आहे म्हणायची नाही माझं पैसे द्या. मला तर मला वाटत होतं देवाला जायला कधी मिळतंय. मला देवाला जायला मिळालं बाद झालं. आणि ह्यांचं एकमेक चाललंय ही म्हणते तर माझी करड आहे ती ही ताई म्हणते माझी आहे ती. मग मला एक सांगा मी काय फुकट चाकरीला आहे का तुमच्या? होय ताई? होय वा.
हा
मी चाकरीला आहे काय?
आता मला काय विचारतीय पैसा ए स- सात हजार आले का तिला वाटतंय ई फिरवतो इकडं तिकडं हेच पैसे कोण द्यायचं ग हा?
आ? मग तुम्ही समजा ईशान वायला करून घ्यायचं माझं बी वायला इसा टाका मग.
कारभारानं तर क- कर्तव्यच आहे ते केलंच पाहिजे.
कारभार याचं कर्तव्य आहे.
हा.
इकडं तिकडं ब- हे खर्च थोडा लागतोय का गाडीने फिरायला
नाही नाही पण मी अं, मी आतापर्यंत गप होती माझा पण एक हिस्सा टाका आता कुणी बी टाका दोघापैकी एक जण
हम्म, गाडीने फिरायला
आ-
ए बाया साडेतीन माझं त्या साडेतीन राहिलेलं घे त्यातलं तू तुझ्या नवऱ्याकडून.
माझा शाने दिसते तीन हिस्सा करायचं म्हणल्यावर साडेतीन कसं येतं तर दोन हिस्सा करते काय हा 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 हा.
हा दोन इशातलं माझा एक आणि त्या एका इशातलं घे तुझ्याकडून नवऱ्याकडून येत तेवढं हा, कशाला
दोन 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 हजार येते ते सगळ्याला तीन हिस्सा करायचं म्हणलं तर
बर बायांकडेच पैसाच कशाला पाहिजे मुळात म्हणजे हा?
मला पैसा नको मला देवाला तेवढं जी नाही ते देव तेवढं नाही मला दर्शनाला
तुम्हाला का अकली असू दे जरा का
नाही तुम्ही सारखं म्हणता ना तुम्ही म्हणता ए माझी फाकड्याची करड आहे ती ताई म्हणते मी सांभाळली माझी आहे ती मग माझं काय आहे तुम्ही सांगा एकदाच व
तुझा हाय हरभरा खाल्लं हात कोरड आयला चिकन दिसतंय का आज तो
हात कोरड हा चिकन दिसते. मग काय मी काय ही टेक आहे ही टेक आहे मी हा
पावडर थापली पावडर
नकट्या नाकाची
तर तुमचं लय पण आहे ना काय ऐ.
माझ्यावानी नाक तर आहे का तुझं बापान तुझ्या नाक बघून दिले मला
काय नाक लय असल्यावर लय शेंबुडीत होत्या लय शेंबुडीत होत्या नाकाला म्हणून नाक नक म्हणलं ब्या
हा? बनपुरी करानो रस्ता जरा नीट करा बनपुरी करानो ये.
गचक बसत्या ते धड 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 होतय
सगळं रस्ता फोडलाय आदन मधनं पाईपलाईन नेलेली शेतकऱ्यानं शेतकऱ्यानं रस्ता जर फोडला तर डांबार वचत जावा आपलं दोन रुपये खर्च होत द्या जावा नसेल तर सिमेंट कॉन्क्रीट करा तेवढाच पट्टा
डाबर वाचा तिथं सरकारनं पैसे घालून रस्ता केले असतात आणि तुम्ही नाही जास्त काम चालू झालं रस्त्याचं का आधी तुमच्या पाईपलाईन खादून येत जावा.
जर कोणाला पाईपलाईन करायची एक तर रस्ता चालू व्हायच्या अगोदर करत जावा नसेल तर रस्ता फो- रस्त्यातनं न्यायला पण काय अडचण नाही फक्त आपण काळजी आपणच आपली काळजी घेतली पाहिजे कसं आहे अचानक अं, एखाद्या वेळेस अं, गचक्यात संध्याकाळचं ही गाडी जाऊ शकते त्यामुळं रस्ता आपण आपण फोडतोय म्हणल्यानं आपण करून देणं हे आपलं कर्तव्य आहे बरोबर आहे का नाही
मग काय तर हं. होय होय मी नाही पडला बरं का रस्ता आम्ही पाक महाल राहतोय आमचं रस्त्यापाशी घरच नाही तर का करतोय तो काही समजा माहेरानच आहे इकडे यावं तो काही डोंगर दिसलं का डोंगर डोंगर बघा डोंगर कसा आहे डोंगर डोंगरातच लगाट दूध डेरे आहे त्या
बाप्पा तुम्ही कुठल्या डोंगरावर चालला होता
मी पुढं आहे लांब आहे ते डोंगर.
डोंगरा पप्पा डोंगरावर चढलेला डोंगर लांब आहे दीदी बारकी होती पण समजा ध्यानात ठेवलंय कुठं आहे पप्पा डोंगर कुठं आहे काय करते
झोपली का बघताय तुझी?
जागते डोळा आदन मधनं बापू झोपलाय
कशाला डोळं जगते
मम्मी
मोना झोपली गुडा
गुड पण
गोडा बी झोप.
गुडा बी झोपली का इकडं आणू बी झोपली का दिसली का
मीच नाही फक्त झोपली
आणू झोपले या दीदीच तेवढी गप्पा मारती
मम्मी आम्ही काय आम्ही सगळीजण बापू मुनी गुडी मी पप्पा आई.
हं.
त्या डोंगरा चालली होती महाग गेला डोंगर
होय.
आपण बारक्या गाडीवर गेलतो है ना तवा ग
हा
हं.
आई म्हणली होती काय झाडी काय डोंगर
काय मग आय म्हणली ती हाय की अजून एक हॉटेल हे हॉटेल हिडी हाय की अजून तवा
आई म्हणली होती का? नाही. हॉटेल हिडिओ आहे. मला वाटलं हॉटेल हे काय अजून.
आयचा नाद करायचा नाही
हॉटेला कुठं आहे ती? हाय ती की तकडं म्हणल्या.
आय माझी कुठे गेली असेल काय माहित
देवा घरी गेली देवा म्हणते.
देवाला जायचं म्हणते का आता जीवाची चणचण व्हायची कवा जायला आणि कवा
न नटून गेली असती आज मला म्हणली असती तात्या आज मनानच कसं काय देवाचं नाव घ्यायला लागलाय आज काय करायचं गेली बिचारी
हं. आपण इतकी देवाला इथं राहिलो तर असतो का मग आते असते तर?
ए, आतापर्यंत आई गेल्यानंतर पहिल्यांदाच खरसोडीला निघालोय बघा
अं? कवा आत्या पळाल्या असत्या देवाला. हं.
आता सध्या मिटकी
ती बी देवानं चानाक्षा दावली.
मिटकी गावात सध्या आलेलो आहे बघा
की गाव समधी लोक गुलाल गुलावून लावून यायला लागली. आज रविवारचं लय गर्दी असते वाटतं आहे ना?
हम्म.
मम्मी
रविवारपेक्षा पुनवीला लय गर्दी असते ना?
कोणवीला लय गर्दी असते
जेवण असत मम्मी
जेवण असतंय.
प्रसाद असतो सकाळ सकाळ
प्रसाद ती लोक ज्याला पावलाय ती घेऊन येतात ना तिथं वाटते ती प्रसाद देवापाशी. खिच ती काय म्हणते ती लापशी गव्हाची खीर असं असतं काहीतरी ना?
मग काय ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या इच्छानुसार असतंय
तर आम्हाला कुळस्वामी आहे बघा हे. खरसुंडीचा सिद्धनाथ.
दोस्तानो मिटकी गावात कोण कोण आहे कमेंट करा
हं, आम्ही मग बनपुरीत होतो त्यांनी कमेंट करूस तर झालं गेलो गेलो मिटकीत. मिटकीत ना मिटकीत गेलो मग खरसुंडीत. तिथं कमेंट करूस तर गेलो पुन्हा आटपाडीत. असं होणार आहे का नाही हो?
मग काय
सगळ्यांपर्यंत व्हिडिओ टायमिंग मध्येच पोचला असं आहे का?
बरं आम्हाला बिन कळेल की नेमकं कोण कोण आहे ते आप
कोण कोण आहे ती आपल्या अशा रूट वरती?
आलं आलं वाटतं देऊळच आहे का ते
आ- अगं आताशी तरी मिटकीत आहे आपण ते मिटकीतलं देवाळ आहे
कशाला? अं, प्रत्येक गावात देऊळ असतच की मग.
तुला माहित नाही या. आ-
मला माहित नाही बाई
त्या गावात दोन तीन देऊळ आहे ती.
आता जरासं थोडं जवळ आलं
चार आहे ती. शिखर चार दिसते तिथं.
हम्म.
एक किलोमीटर राहिला असं.
काय? खरसुंडी?
अजून सात आठ पाच सात किलोमीटर आहे
बरंच लांब आहे अहो मग आपल्या बस तरी बी.
दोस्तानो या खरसुंडीला कोण कोण आहे सांगा खरसुंडीमध्ये बिन कोण कोण आहे नक्की सांगा कमेंट मध्ये आणि मी बघा सगळ्यांना नेतोय आणि माझ्यावर अशी गेम करते जाऊ दे आता देवाला चाललेलं बोलायचं नाही
कमेंट मध्ये सांगा बर का. काय मी काय गेम केली तुमच्यावर? उगाच हे करू नका.
एवढं चांगलं सांभाळून सुद्धा आ नशिबात हिला असला नवरा भेटणार नाही आणि ताईला असला धीर भेटणार नाही
हम्म. नशिबात सगळ्यांनी व्यवस्थित राहावा.
आणि सगळ्यांनी माझ्या संग भांडणं करा.
एकमेकांसोबत. एकमेकांसोबत व्यवस्थित राहावा फक्त एकाच व्यक्तीला धरून राहू नका. हाय का ना ताई ग?
बराबर आहे बराबर आहे.
कारण आयुष्यात ज्यावेळेस आपण चालतो का नाही त्यावेळेस सगळ्या लोकांची आपल्याला गरज असते. एका व्यक्तीला ती गरज पूर्ण होत नाही किंवा एका व्यक्तीला ती परपंच पुढे जात नाही. हाय ना ताई ग?
बराबर आहे बराबर.
तर चला मित्रांनो चाललोय देवाला. आपल्याला बी लय काय बोलायचं नाही बरं का. आता देवाला चाललोय देवाचं दर्शन घ्यायचंय.
या तुम्ही बी खरसुंडी देवा चांगली बुद्धी दे म्हणते घराबाराच्या माणसासले आम्हाला.
चांगला आशीर्वाद दे म्हणायचं देवाला.